आंबेगाव तालुक्यातील गोवर्धन उद्योग समूहाचे संस्थापक कैलासवासी प्रकाश बाबुलाल शहा, वय 91 वर्ष, यांचे मंगळवारी 30 जुलै रोजी रात्री 11 वाजून 45 मिनिटांनी दुःखद निधन झाले आहे. त्यांचा अंत्यविधी कार्यक्रम मंचर या ठिकाणी मंचर घोडेगाव रोडला श्री तपणेश्वर स्मशानभूमी या ठिकाणी सकाळी 11 वाजून 30 मिनिटांनी होईल. त्यांच्या पश्चात शोकाकुल श्री देवेंद्र शेठ शहा, श्री प्रीतम शहा, श्री पूजन शहा, श्री स्तवन शहा व समस्त शहा परिवार यांना दुःखातून सावरण्याची परमेश्वर त्यांना शक्ती देव. तेज तुफान परिवारच्या वतीने कैलासवासी प्रकाश बाबुलाल शहा यांना भावपूर्ण श्रद्धांजली. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, मंचर, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.